शेतकरी भावांनो, दूध व्यवसायामध्ये अजून किती दिवस तोटा सहन करायचा? सरकारने चाळीस दिवसासाठी जे अनुदान जाहीर केलं होतं त्याची एकोणीस तारीख उलटून गेली तरी देखील अनुदानाचा एक रुपया देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेला नाही. एका बाजूला दर महिन्याला पशुखाद्याच्या किमती भरमसाठ वाढत चाललेल्या आहेत. दुष्काळी परिस्थिती यावर्षी असल्यामुळं चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली आहे. ही जनावरं कशी सांभाळायची असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. या जनावरांना काय घालायचं, लेकराबाळांना काय खाऊ घालायचं, इतका तोट्यामध्ये शेतकरी हा व्यवसाय त्या ठिकाणी करतोय. दुधाचा एक लिटरचा उत्पादन खर्च राहुरी कृषी विद्यापीठाने बेचाळीस त्रेचाळीस रुपये सांगितलेला आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना सव्वीस सत्तावीस रुपये लिटरला भाव देऊन पंधरा ते सोळा रुपये उत्पादन खर्चापेक्षाही जास्त तोटा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. माझी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गुरुवारी सकाळी ठीक साडे अकरा वाजता मंचर या ठिकाणी पुन्हा नाशिक महामार्गावर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये महिला भगिनी, शेतकरी जनावरांसह रस्त्यावर उतरणार आहेत. या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हायचं आहे असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी करण्यात येत आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.